काल परवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे म्हणजेच आर एस एसचे सरसंघचालक बिंडोक मोहन भागवत हे बरळले बरगळ गेले, नेहमीप्रमाणे बरगळून गेले, बरळले की लोकसंख्या वाढीच्या संदर्भात ते प्रत्येक कुटुंबाने की तीन अपत्ये, किमान तीन अपत्ये जन्माला घालावं असा महान लोकसंख्याशास्त्राचा संदर्भ देत ते ते खोटीच भाष्य केलं, ते बरळले. याच्याही अगोदर ते असंच बरळले होते की मुस्लिम समाजाची संख्या वाढली, आता हिंदूने आपली संख्या वाढवली पाहिजे, असे आर एस एसच्या आणि हिंदुत्ववादी आणि ब्राह्मण कळपातील अनेक लोक ब्राह्मणवादी मंडळी बरगळ बरळतात. आणि तशाच प्रकारचं वक्तव्य बिंडोक मोहन भागवतनी काल परवा ते नागपूरच्या त्या कुडाळ का काय संमेलनामध्ये बोलताना व्यक्त केलं. तर खरं याच्या पाठीमागचं जे काही ब्राह्मण षडयंत्र आहे, जे काही ब्राह्मण नेते आहे, हे समजून घेण्याची गरज आहे. तर स्वतःला हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजानं कधीतरी आर एस एस आणि हिंदुत्ववाल्यांचं षडयंत्र समजून घ्या. माझ्या बहु हिंदू बांधवांनो, हिंदू समजणाऱ्या बहुजन बांधवांनो, आर एस सारख्या सरसंघचालक असणाऱ्या बिंडोक आणि ब्राह्मणी काव्या काव्यातनं सातत्यानं वक्तव्यानं बडबड करणाऱ्या मोहन भागवतचं च्या वक्तव्याचा अर्थ आशय समजून घेण्याची गरज आहे. खरं तर आता लोकसंख्या वाढवण्याची गरज खरं तर ब्राह्मणाला आहे. त्यांची संख्या ही साडेतीन टक्के संख्या आहे लोकसंख्या. खरं तर लोकसंख्या वाढवण्याची, अपत्य जन्माला घालण्याची गरज खरं तर ब्राह्मणाला आहे. मोहन भागवत यांच्या जात बांधवाला आहे, जातीला आहे, ब्राह्मणाला आहे. पण ब्राह्मण कधीच बघा लय कधीच जास्त एक आणि जास्तीत जास्त दोन, तिसऱ्यापर्यंत पोहोचत नाही ब्राह्मण. आणि ते आम्हाला सांगतात की आता किमान तीन अपत्य जन्माला घालायच्या. खरं लोकसंख्या वाढीची गरज तर ब्राह्मण समाजाला आहे. मोहन भागवत ज्या जातीतून येतात त्या जातीतील लोकांना मोहन भागवत आर एसचे बिंडोक सरसंकचा संचालक मोहन भागवत यांनी ब्राह्मण गल्लीला सांगावं, आपल्या ब्राह्मण समाजाला सांगावं, सदाशिव पेठेत सांगावं आणि आर एस एस मधून तसा फतवा काढण्यात यावा की आता ब्राह्मणाने आपली लोकसंख्या वाढली पाहिजे. आणि मग तिथं हम दो हमारे तीन याच्यापेक्षा आम्हाला जसं सांगता बहुजन समाजाला, हिंदू समजणाऱ्या बहुजन समाजाला की कमीत कमी तीन लोकसंख्या, तीन अपत्य जन्माला घालावं, तसंच त्या पद्धतीनं ब्राह्मणांनाच लोकसंख्या वाढीची गरज आहे. आणि आर एस एसचे सरसंघचालक हे मोहन भागवत आणि ब्राह्मण समाजाला सांगावं. आणि ते कसं हम दो हमारे दस, ब्राह्मण कुटुंबाचं काय अभियान राबवावं आर एस एसवाल्यांनी, मोहन भागवतने काय अभियान राबवावं होतं भाजपवाल्यांनी, की हम दो ब्राह्मण कुटुंबाला सदाशिव पेठेत सांगावं की ब्राह्मण समाजाला सांगावं, ब्राह्मण कुटुंबाला सांगावं की हम दो हमारे दस हमारे पचास असं काय असेल ते सांगत बसावं आणि ब्राह्मणांची लोकसंख्या वाढवायची. खरं ब्राह्मणांची लोकसंख्या वाढली नाही वाढली म्हणून त्यांचं अस्तित्व नाही. लोकसंख्याशास्त्राचा संदर्भ भागवत साहेब देता, ब्राह्मणांची संख्या साडेतीन टक्क्याच्या पेक्षा जास्त नाही गेली तरी त्यांची जात संपली नाही, ब्राह्मणांची जात संपली नाही, ब्राह्मणांचं अस्तित्व संपलं नाही. उलट संख्येनं कमी असताना सुद्धा संख्येनं जास्त असणाऱ्या पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजावर आजही त्यांचं वर्चस्व आहे. देव धर्म जातीच्या नावाखाली बहुजन समाजावर साडेतीन टक्के लोकसंख्या असणाऱ्या ब्राह्मण वर्गाचं आजही वर्चस्व आहे, आजही त्यांची सत्ता आहे. आजही देशाची राष्ट्रीय संपत्ती तो पूर्णपणे साडेतीन टक्के असणाऱ्या ब्राह्मणा समाजात नव्वद टक्के राष्ट्रीय संपत्ती तुमच्या ताब्यात आहे आणि पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाला दहा टक्के संपत्तीचा वाटा सुद्धा मिळत नाही. कशासाठी लोकसंख्या वाढवायची? आजही सरकार तुमचंच आहे, सगळ्या घटनात्मक संस्था संस्थेवर तुमचंच राज्य आहे. म्हणजे संख्या संख्या कमी संख्या तुम्ही कमी संख्येमुळे तुमची अडचण झाली का उलटं तुमच्यावरती सगळ्या बहुजन समाजावरती तुमचं राज्य आहे. आणि मला असं वाटतं की हिंदूसाठी आर एस एसवाल्यां हिंदूच्या विकासासाठी आर एस एसवाल्यांचा आर एस वाल्याकडे काय अजेंडा आहे हो? बाकीचंच जा सोडून तुमच्या हिंदुत्वाच्या नादाला भुलून जो बहुजन समाज आहे हिंदूसाठी, हिंदुत्ववाद्याकड हिंदूच्या विकासासाठी, हिंदूच्या भल्यासाठी, हिंदूच्या कल्याणासाठी हिंदुत्ववाद्याकड म्हणजे आर एस एसवाल्याकड काय अजेंडा आहे हो? उलट भाजप हिंदुत्ववादी भाजप सत्ता भाजपचं सरकार महाराष्ट्रात आणि केंद्रात आल्यापासून हिंदूचं सगळ्यात मोठं जास्त नुकसान झालं. मुस्लिम समाजाला समोर ठेवायचं, हिंदू मुस्लिमामध्ये तेढ निर्माण करायचं, दंगली घडवायच्या आणि स्वतःच्या वर्चस्वाटी वर्चस्वाची आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणं घेणं हाच आर एसचा अजेंडा आहे. आणि त्या अजेंड्याच्याच रणनीतीचा एक भाग म्हणून मोहन भागवत हे बरळले असतील. खरं तर मुस्लिम आमचा शत्रू नाही हो. मुस्लिम हा मुस्लिम बंधू हिंदू समज सम स्वतःला हिंदू समजणाऱ्या माझ्या बहुजन बांधवांनो, कधीतरी आर एसचं शे आर एस एसचं षडयंत्र वळखायला शिका हिंदू बांधवांनो. मुस्लिम आमचा शत्रू नाही, तर हिंदुत्वाच्या आड दल्ल्याला ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद हा हिंदूचा खरा शत्रू आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणांच्या पेक्षा परिवर्तन चळवळीला आणि हा देश, हा राष्ट्र उभा करायला, राष्ट्र निर्माण करायला ब्राह्मणापेक्षा मुस्लिम समाजाचं योगदान सगळ्यात जास्त आहे हे समजून घेण्याची गरज आहे. ज्या देशामध्ये जे विकसित देश आहेत त्या विकसित देशातील लोकसंख्येचा दर सगळ्यात कमी आहे. मोहन भागवत त्याचं स्पष्टीकरण देणार का? ज्या देशामध्ये लोकसंख्या वाढीचा दर कमी आहे तो विकसित देश आहे आणि ज्या देशात लोकसंख्या वाढीचा दर जास्त आहे ते विकस अविकसित देश आहे, विकसनशील देश आहे. आणि भारत हा लवकरच जगातला सगळ्यात मोठा लोकसंख्या असणारा देश म्हणून भारत सगळ्यात पुढं आहे. पण भारतातील बहुजन समाजाचं हिंदूची काय अवस्था आहे? सामाजिक आणि आर्थिक विषमतेमध्ये त्रस्त आणि ग्रस्त झालेला समाज आहे. आणि लोकसंख्या वा लोकस वा लोकसंख्या वाढली म्हणजे त्या जातीचं, त्या समूहाचं अस्तित्व जिवंत राहिलं, ज्या जातं अस्तित्व राहिलं असं नाही. लोकसंख्या वाढीचं शास्त्र तुम्हाला सांगत असलं पण नुसती लोकसंख्या वाढवून, नुसतं अपत्य जन्माला गाज घालून त्या जातीचं, त्या समूहाचं अस्तित्व आणि तो समूह जिवंत राहतो असं मूर्खपणा आहे. नुसती संख्या वाढली आणि मुलं जन्माला घातली म्हणून जातीचं अस्तित्व, समूहाचं अस्तित्व जिवंत राहतं का? नाही. तर त्या मुलांच्यासाठी, त्या वाढीव लोकसंख्याच्या जगवण्यासाठी, जागवण्यासाठी, त्यांचं मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी काय आपल्याकडं त्यांच्या हातात त्यांच्या अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजा त्यांच्या भागल्या पाहिजे. त्यांचं शिक्षण त्यांच्या हाताला का मिळालं पाहिजे, रोजगाराचे प्रश्न, रोजगार त्यांना मिळवून दिला पाहिजे, आरोग्याचा प्रश्न त्यांना मिळ सुट सुटला पाहिजे. सामाजिक आणि आर्थिक समता समतेच्या राष्ट्रीय प्रवाहामध्ये त्या वाढीव लोकसंख्या असणाऱ्या बहुजन समाजाला आणलं पाहिजे. काय आर एस एसकडं आहे हो? नुसते संख्या वाढले म्हणजे तो समाज जिवंत राहत नाही की तुमच्याकडं त्यांच्या पालन पोषणाची जबाबदारी आहे आर एस वाले घेणार का? समजा तुमचं ऐकून एक तीन अपत्य वाढलं, पण त्यांना वाढलेल्या लोक त्यांच्या त्याच्या पालनपोषणाची जबाबदारी, त्यांच्या रोजगाराची जबाबदारी, त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी घेणार का? ओ मोहन भागवत, बिंडोक मोहन भागवत, कितीतरी इथल्या दोन वेळेच्या पोटाची अन्नाची सोय नसणारे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त लोकसंख्या असणारे येत समाज आहेत. दोन वेळे म्हणजे आर्थिक विवेचनेता, सामाजिक आर्थिक विषमतेला बळी ठरणारा इथला बहुजन समाज, हिंदू म्हणून घेणारा बहुजन समाज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुपोषणग्रस्त समाज आहे. जे मुलं पैदा, अपत्य पैदा, ज्यांच्या घरात अपत्य जास्त आहेत, जे मुलं जास्त आहे, त्यांनी सगळ्यांचं पालन पोषण करणारा त्या कुटुंबाला दमछाक होते. कितीतरी अन्ना वाचून किती कुपोषणग्रस्त बालकांचा जीव गेलेला आहे. आणि जगामध्ये भारत हा देश सगळ्यात कुपो कुपोषणग्रस्त म्हणून भारत हा एक जगातला एकमेव देश आहे. याच्याबद्दल मोहन भागवत, बिंडोक मोहन भागवत, तुम्हाला लाज वाटत नाही? अजून तीन अपत्य जन्माला वाढव घातला. कुपोषणग्रस्त, त्यांना अन्नाची गरज, त्यांचं पालन पोषणाची जबाबदारी कोणी घेणार? हिंदुत्वाली घेणार का? आर एस एसवादी घेणार? इथला ब्राह्मण तर घेणारच नाही. इथला ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद हा बहुजन समाजाचं शोषण करणारा गोचिडा आहे, लक्षात घ्या.
आणि त्या गोचडीतला हा गोचडीचा हा संघचालक हा सगळ्यात मोठा मो मोठा गोचिडा आहे लक्षात. आणि म्हणून आता बिंडोक मोहन भागवत तुमच्या ब्राह्मण नीतीला आता बहुजन हिंदू म्हणून घेणारा बहुजन समाज आता फसणार नाही. तर या देशाची प्रगती करायची असेल, या देशाची प्रगती करायची असेल तर आर एस एस मुक्त भारत करावं लागेल, भाजप मुक्त भारत करावं लागेल. लोकसंख्या वाढी हा देशाच्या विकासातील मार्गातील एक अडथळा आहे आणि अजून अपत्य जन्माला घालून देशाच्या विकासाच्या मा विकासाच्या आड येण्याची भूमिका हे आर एस एसचे संघचालक मोहन भागवत यांनी वाढलेले आहे. लोकसंख्या नियंत्रण आणण्यासाठी सरकार लोकसंख्या नियंत्रण आणण्याकरता सरकार योजना राबवत आहे. लोकसंख्या जर नियंत्रणात असेल तर सरकारला त्या लो लोकसंख्येच्या विकासाचं, त्यांच्या प्रगतीचं नियोजन करता येतं आहे. आणि वाढीव लोकसंख्या म्हणजे हम दो हमार हम दो हम हम दो हमारे दो ही कुटुंब नियोजनाच नियोजन करण्याची ज्याला छेद देणारं हे वक्तव्य आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हणलं की आम्हाला आता बहुजन समाज तुमच्या ह्या रणनीतीला फसणार नाही. कुटुंब नियोजनाची खऱ्या अर्थानं आज देशाला गरज आहे. एका कुटुंबाला तुम्हाला मुलं जन्माला घालत असताना की तुम्ही त्या मुलाचं पालन पोषण करण्याची क्षमता तुमच्याकडं आहे का, हा पहिल्यांदा विचार करा. आणि सगळ्यात मोठं स्त्री काय मुलं जन्माला घालण्याचे मिशन आहे काय भागवत भागवत साहेब? न स्त्री स्वातंत्र्य महारत या संस या अशा विकृतीचं समर्थन करणारे आर एस एसवाले मोहन भागवत, स्त्री म्हणजे काय तुम्हाला मुलं पैदा करणारे चूल आणि मूल या विश्वात बंदिस्त करणारे हवी आहे? स्त्री काय मूल जन्माला घालणारी मशीन आहे, यंत्रणा आहे? तिला हे स्वतःच हे अस्तित्व आहे. हे वक्तव्याचा मी निषेध करतो. आणि आता हे ब्राह्मणाने स्वतःच्या संख्या वाढवण्याचा प्रयत्न करावा आणि आणि लोकसंख्या नियंत्रण ठेवून भारताची प्रगतीच्या दिशेनं जाण्यासाठी आर एस एस मुक्त, आर एस एस आहे की आर एस हा देव देश धर्माच्या नावाखाली सातत्यानं बुद्धिभेद करून बहुजन समाजावरील ब्राह्मणवाद्यांचं ब्राह्मणांचं वर्चस्व अबाधित ठेवण्याचं षडयंत्र म्हणजे हिंदुत्व आणि आर एस एसवाल्यांचा डावपेच, त्या डावपेचाचा भाग म्हणूनच हा बिंडोक मोहन भागवत यांच्या वक्तव्याचा मी निषेध करतो.